नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वनराज आंदेकर यांची हत्या झाली आणि त्याच्या हत्येचा प्लान कसा रचला गेला, कशा पद्धतीनं वनराजची हत्या करण्यात आली हे आता समोर आलेलं आहे. चार्जशीट दाखल करण्यात आलेली आहे, त्यानुसार माहिती मिळते आणि त्यानुसार हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर मंडळी, गेल्या वर्षी म्हणजेच 1 सप्टेंबर 2024 रोजी वनराज आंदेकर याची निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती. पुण्याच्या नानापेठ परिसरातील डोके तालीम या त्याच्या राहत्या घराच्या परिसरात ही हत्या करण्यात आलेली होती. या प्रकरणी 21 आरोपींविरुद्ध मोक्कांतर्गत कारवाई करण्यात आलेली होती आणि आता 700 पानी दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट हे दाखल करण्यात आलेलं आहे. अनेक मोठे धक्कादायक खुलासे त्यामध्ये झालेले आहेत आणि या व्हिडिओमधनं आपण ते जाणून घेणार आहोत. तर वनराज आंदेकराच्या हत्येची इनसाइड स्टोरी आहे. तर या संपूर्ण प्रकरणात 1 सप्टेंबर 2024 रोजी नानापेठ येथील डोके तालीम परिसरात वनराज आंदेकर हा आपल्या चुलत भावासोबत उभा होता. यावेळी त्याची गोळ्या झाडून कोयत्याने हत्या करण्यात आली आणि हे टोळीयुद्ध बहीण आणि दाजी यांनीच आपल्या नातेवाईकाची हत्या केलेली होती आणि ही सुपारी आंदेकराच्या विरोधकाला देण्यात आलेली होती. बहीण संजीवनी कोमकर, जयंत कोमकर, गणेश कोमकर आणि प्रकाश कोमकर या कुटुंबियांच्या मालमत्तेवरून वनराज आंदेकर कुटुंबियांशी वाद सुरू होता. त्यात संजीवनी आंदेकर म्हणजेच संजीवनी कोमकर यांच्या नाना पाटील जनरल स्टोअर दुकानावरती महानगरपालिकेची अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली होती. वनराज आंदेकर याच्या सांगण्यावरून, वनराज आंदेकर हे नगरसेवक असल्यामुळे वनराज आंदेकर याच्या सांगण्यावरूनच ही कारवाई केल्याचा संशय या त्यांच्या बहिणींना आणि दाजीला होता. सोमनाथ सयाजी गायकवाड याचे या ठिकाणी आंदेकर कुटुंबियांसोबत काही कारणांवरून भांडणं होती. तर गायकवाड आणि या सगळ्या मंडळींनी मिळून वनराज आंदेकराच्या खुनाचा कट रचला आणि त्याची गोळ्या झाडून निघृण पद्धतीने हत्या केली. आकाश मस्के, विवेक कदम, तुषार कदम, समीर काळे यांनी 1 सप्टेंबर रोजी रात्री आंदेकर यांच्यावरती गोळीबार करून ही निघृण हत्या केली. तर 8 पिस्तुलं, जिवंत कारतुसं, 7 कोयते, 7 दुचाकी आणि 3 मोटारी जप्त करण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये गणेश इंगळे आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वला पवार यांनी दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे. घटनास्थळी म्हणजेच आंबेगाव पठार येथील पेट्रोल पंपावरील संभाषण यासारखे पुरावे देखील पोलिसांनी दोषारोपपत्रामध्ये जोडलेले आहेत.
तर मंडळी, या घटनेमध्ये म्हणजेच बोपदेव घाटात आंबेपठार येथे बैठका घेऊन हत्येचा प्लॅन हा रचण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. त्यानुसार आरोपींनी 3 ठिकाणी आंदेकर याचा खून करण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यामधील कुंभारबावडी येथे ऑफिसजवळ ट्रॅप लावण्यात आलेला होता, तो हा ट्रॅप फसला. त्यानंतर नवरात्र उत्सवात वनराज आंदेकर येणार असल्याची माहिती त्यांना मिळाली. आरोपींना ते कळालं की वनराज आंदेकर हा नवरात्र उत्सवात येणार आहे. त्यानुसार आरोपींनी तेथे देखील ट्रॅप लावला आणि त्याला संपवण्याचा कट बनवला, पण तेथेही तो कट त्यांचा फेल झाला. 31 डिसेंबर 2023ला महर्षीनगर परिसरात शिवशंकर सभागृहात वनराज एका लग्नासाठी जाणार होता आणि या लग्नाच्या ठिकाणी पुन्हा एकदा या आरोपींनी ट्रॅप लावण्याचा प्रयत्न केला, परंतु लग्नाच्या ठिकाणी गर्दी प्रचंड मोठी असल्याप्रमाणे या ठिकाणी देखील त्यांचा ट्रॅप हा फसला. शेवटी नानापेठ परिसरात आंबेकर ज्या ठिकाणी राहतात त्याच्या आजूबाजूलाच या मंडळींनी हा पुन्हा प्लान केला आणि त्या ठिकाणी चौथ्या वेळी त्यांचा प्लान हा यशस्वी झाला. तर आधी नानापेठ परिसरात आंदेकर हे त्या ठिकाणी होते, त्यासाठी आरोपी यांच्या भागामध्ये रोज पाणीपुरी खाण्याच्या बहाण्याने यायचे आणि आंदेकर यांची रेकी करायचे. आरोपी पाणीपुरी खाण्याच्या बहाण्याने येऊन आंदेकरांच्या हालचालीवर लक्ष ठेवून होते. सुरुवातीला आंदेकर यांचा मर्डर कसा करायचा हे त्यांनी ठरवलं. मर्डर हा कोयत्याने करायचा असं त्यांनी ठरवलं, परंतु कोयत्याने मर्डर करणं अत्यंत रिस्की असल्याचं यावेळेस त्यांच्या लक्षात आलं. तुषार कदम, आकाश मस्के, सागर पवार, अनिकेत दुधभाते या सगळ्यांनी मिळून 1,60,000 रुपये जमा केले आणि साहिल दळवी यांना मोहोळमधून 8 कोयते देखील विकत घेतले. तर या सगळ्या प्रकरणामध्ये संगम वाघमारे याने मध्य प्रदेशाच्या सीमेवरून 21 जिवंत कारतुसं आणि बंदुकी विकत घेतल्या आणि ह्याच बंदुकी, ह्याच पिस्तुली या हत्येसाठी वापरल्या गेल्या. खून करण्यापूर्वी समीर काळे आणि साथीदाराने पुरंदर तालुक्यातील नारायणपूर जवळील माळरानावर फायरिंगचा सराव देखील केला, असे अनेक खुलासे या प्रकरणात करण्यात आलेले आहे. आता या हत्येनंतर पुन्हा एकदा टोळीवादामध्ये युद्ध सुरू होतील, टोळीवाद हे मोठ्या प्रमाणावर सुरू होतील असं लक्षात घेण्यासारखं होतं. परंतु या संपूर्ण प्रकरणात ही लढाई बाळू आंदेकर यांनी ही लढाई न्यायालयीन पद्धतीनेच लढली जाईल असं सांगितलं आणि न्यायालयीन पद्धतीने आता ही लढाई सध्या समोर येत आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने वनराज आंदेकर याची हत्या करण्यात आली आणि या हत्येमध्ये कशा पद्धतीनं कट रचण्यात आला, कशा पद्धतीनं वनराजची हत्या करण्यात आली, या संपूर्ण माहितीबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.